शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाशिमच्या जाहीर सभेत सुप्रीम कोर्टच्या दिल्लीच्या एडवोकेट सौ .अर्चना प्रशांत सुर्वे या वाघिणीची डरकाळीने उद्धवजींना शेरास सव्वाशेर महिला कार्यकर्ता मिळाल्याची चर्चा होत होती. मोदींच्या अच्छे दिनची पोलखोल, बेभाव शेतमाल, खरी नारी शक्ती, उद्धवजींच्या मागे जिल्हा परिषद शाळा बंद पाडण्याचे प्रकार, नोकरी आवेदनाचे अगडबम शुल्क अशी अनेक प्रकरणे मोठ्या आक्रमकतेने मांडली. उपस्थितांमधून टाळ्यांचा कडकडाट होत होता. तेव्हा असे लोकप्रतिनिधित्व राज्यात केंद्रात असावेत असा सूर लोकांतून व्यक्त होत आहे.
आजही संपूर्ण महाराष्ट्राची व्यवस्था चालू आहे असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तसेच सर्व थोर महामानव यांच्या सर्व कार्याला अभिवादन करते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करते. तसेच आपल्या महाराष्ट्राचे, आपल्या सर्वांचे लाडके, कर्तव्यवान, कर्तृत्वकार माजी मुख्यमंत्री राहिलेले आपले श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे आभार मानते. त्यांनी इथे येऊन आमच्या या सर्व बांधवांचे जे मनोबल वाढवण्याचे काम केलेलं आहे. तसेच इथे माजी राज्यमंत्री श्री संजय भाऊ देशमुख, प्रवीण भाऊ शिंदे, त्याचप्रमाणे सुरेश भाऊ मापारी, मंचावर उपस्थित अनेक मान्यवर, आमच्या महिला पदाधिकारी या आणि सर्वात विशेष माझ्या समोर बसलेले आमचे सगळे निष्ठावंत बांधव, या सर्वांचे मी इथं आज स्वागत करते. इथं येऊन बोलायचं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रात काय चालू आहे. आपण सगळेजण आहोत, आपण रोज पाहतो, रात्री असलेला माणूस उद्या कुठल्या पाहत नाही. म्हणून मी आले होते दिल्लीवरनं, मी दिल्लीला सुप्रीम कोर्टात असते. मला असं वाटलं होतं जे अच्छे दिन 15-10 वर्षापूर्वी जे अच्छे दिन तिथून दिल्लीवरनं निघाले होते ते महाराष्ट्रात पोचलेत का? तुम्हाला तरी दिसलेत का? हे तुमच्याकडनं ऐकायचंय, दिसतायत का महाराष्ट्राचे अच्छे दिन?
नाही.
मग हे गेलेत कुठे हा विचारायचा अधिकार कुणाला आहे? आम्हाला आहे. तुम्हाला सांगते, लोकसभेच्या निमित्ताने इथे यायची वेळ आली, मला इथे येण्याचं ते सौभाग्य मिळालं. गावागावात जाऊन माझ्या बांधवांना, माझ्या भगिनींशी संवाद साधायची मला एक संधी मिळाली. ज्यावेळी आम्ही गावागावात फिरत होतो, आमच्या माता भगिनींना भेटत होतो, आमच्या बांधवांना भेटत होतो, समोर काय आलं आमचे शेतकरी बांधव हवालदिल झालेले आहे. त्यांचं सोयाबीन घरात 2 वर्षापासून पडून आहे, घुशी खाऊन राहिला घरातलं सोयाबीन, असं आमचे बांधव सांगत होते. आमच्या सोयाबीनला भाव नाही, 4000 वरती येऊन पडलेलं आमचं सोयाबीन जे उद्धव साहेबांच्या काळात 7-8 हजारावरती होतं, ते सोयाबीन आज आमच्या गरीब शेतकऱ्याला 4000ला विकायला लागतंय.
टायगर आला.
कुणामुळे लागतंय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
टायगर उद्घाटन करून आला आता.
त्याच्यावरती मी जास्त काही हे करणार नाही. मला फक्त हे कळत नाही, ज्या पिकाला हमी भाव हे सरकार देण्याचं टाळत आहे तिथं 50 खोके कसं काय देत आहे, हे तुम्ही आपण सगळे पाहतो आहे. म्हणजे आमच्या माणसांना तुम्ही हमी भाव द्यायचा नाही आणि तिकडे गद्दारांना विकत घ्यायसाठी तुमच्याकडे पैसे आहे.
तिकडे बालाजी मंदिरावर गेले ते.
विसरू नका, या महाराष्ट्राला एक छत्रपतींचा इतिहास आहे. 350 वर्षापूर्वी आपण पाहिलेला आहे. महाराष्ट्राचं दिल्लीच्या राजकारणातलं महत्व सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सांगायचं तात्पर्य हे आहे, आमचा शेतकरी तुम्हाला त्याचा हक्काचा हमीभाव मागतो आहे. किसान म्हणून तुमच्या जवळची भीक मागत नाही आहे. आमच्या पिकाला हा भाव मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. तुम्हाला सांगते भावांनो, मी पाहत होते या सरकारनं 14 लाख कोटीचं कर्ज माफ केलं आहे उद्योगांचे, यांचे जे मित्र आहेत त्यांचं, तर मग आमचं कर्ज का नाही माफ करू शकत हे आम्हाला तुम्ही सांगा. तुम्हाला सांगते,
हो, इथं आलो ना.
आमच्या माता भगिनींशी पण आम्ही बोलत होतो. ज्यावेळी माता भगिनींशी बोलत होतो त्यावेळी असं लक्षात आलं, आमच्या माता भगिनींना आमिष दाखवून मला आज खूप अत्यंत आनंद होतोय. इथं बऱ्याच माता भगिनी आलेल्या आहेत. मी आमचे जेवढेही प्रेसवाले इथं असतील, जे बंधू असतील ते दाखवा. या ज्या माता बहिणी आल्या ह्या वेळात वेळ काढून इथून आणलेल्या आहेत. रिक्षा किंवा सरकारची ST भरून तिथं पाठवलेल्या महिला नाही आहेत, ह्या आज इथं उद्धव साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आलेल्या महिला आहेत. मला फक्त तुमच्याशी बोलताना तुम्हाला काही गोष्टी इथं आवर्जून सांगाव्याशा वाटतायत. आमच्या माता भगिनी, ज्या माता भगिनी 2 त्यांच्या कष्टाच्या पैशासाठी राब राब राबतात, शेतीत कामं करतात, त्यांना तुम्ही मूर्ख बनवायची कामं करताय. हे सरकार नारी शक्तीच्या नावाखाली आमच्या महिलांचा उपयोग करताय. आमच्या महिलांचा उपयोग होतोय रिकाम्या खुर्च्या भरण्यासाठी. हे चालणार नाही, हे आपल्याला या सरकारला सांगावं लागणार आहे. आमच्या माता बहिणी, सरकारने जी गरिबीची थट्टा केलेली आहे, आमच्या काही माता भगिनींना अंत्योदय जी त्यांची जी हे आहे, काय म्हणतात, योजना आहे, त्या अंतर्गत एक फाटक्या साड्या देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे ही असली थट्टा आमच्या माता बहिणींची केलेली आम्हाला कधीही खपणार नाही. त्याच्यानंतर मी येते आता आमच्या लहान भावांवरती. आपण सगळे पाहतो आहे, मी गावागावात फिरत होते, आमच्या असं लक्षात आलं की हे सरकार जिल्हा परिषदच्या शाळा बंद करताय आणि हे जे यांचे जे पोरं आहेत ते तिकडे विदेशात शिकतायत आणि आमच्या पोरांच्या जिल्हा परिषदच्या शाळा तुम्ही बंद करताय. एवढंच नाही, जिल्हा परिषदच्या भरत्या होत नाहीये. आमचे युवक जे तिथे राब राब राबतायत, दिवस रात्र जी मेहनत करतायत, UPSC, MPSC, police भरती यासाठी जे लोक राबतायत त्यांचा सुद्धा तुम्ही त्यांना सुद्धा न्याय देऊ शकत नाही आहे. मला सांगायचं आहे, मी पाहते 1000 रुपये लागतात आमच्या बांधवांना, ते कशासाठी घेताय सरकार? एका 100 रुपयाच्या फॉर्म मध्ये सगळ्या एक्झाम का नाही देऊ शकत आमचे मुलं? तुमच्या मुलांना क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष केलं जातं, कुठल्या कर्तृत्वावर केलं जातं? आमच्या मुलांच्या भरत्या रद्द झालेल्या आहेत. जिल्हा परिषदला नवीन शिक्षक घेतले जात नाहीये. तलाठी शिक्षणाच्या याच्या भरतीमध्ये घोटाळे होत आहेत. मुलांनी करायचं काय? तुम्हाला काय वाटतं, आमची मुलं अशीच राहावी? थोडा आवर्त घ्यावं लागेल आपल्याला, काही हरकत नाही, तरी आपण थोडक्यात निघूया. आता मला फक्त दोन गोष्टींची उत्तरं द्या, मग आपण हे भाषण संपूया. आपण
Mahafast news प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.